हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, सध्या न्यूजच्या माध्यमातून खंडाबाबतीत जी माहिती आहे ना, ती वेगवेगळी माहिती शेतकऱ्यापर्यंत जात आहे.
हम्म हम्म
काही जण म्हणतात सात तारखेपर्यंत पाऊस नाही, काही म्हणतात पंधरा तारखेपर्यंत नाही, काही म्हणतात एकवीस तारखेपर्यंत नाही. तर खरंच खंड किती दिवस आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हम्म नक्कीच. सकाळपासून मला हेच फोन येतात, पुढे त्यांनी काय बातमी ऐकली काय माहिती नाहीये, पण कोणी सांगितलं की सात तारखेपासून पुन्हा पाऊस सुरू होणार आहे, सहा तारखेपर्यंत पेरण्या आटपा वगैरे वगैरे गोष्टी. हम्म मी माझ्या चॅनलवरती, जसं की आपलं एक फेसबुकला पेज आहे तोडकर हवामान अंदाज म्हणून, दहा हजार फॉलोअर्स तिथे आज कंप्लीट झालेत.
बरोबर. हम्म, अभिनंदन.
तर अशा अशा पेजवरती मी सरळ सरळ माहिती सांगितली की जवळपास तेरा ते चौदा पर्यंत खंड आहे आणि खंडामध्ये जो आता जे काही मागील आठवड्यापासून पावसाने राज्यामध्ये जो धुमाकूळ घातलाय तितका पाऊस पुन्हा जून मध्ये सुद्धा नाहीये. मग आता हा जो चौदा तारखेपर्यंत मी खंड सातत्यानं सांगतोय त्याच्यामध्ये कशी परिस्थिती आहे ती पहिले समजून घ्या आणि मग आपण ह्या खंडाच्या आलेल्या अफवावरती काय बोलायचं ते बोलूया. ठीक आहे.
बरोबर.
तर ढवळे सर बघा, आता उद्यापासून एक चमत्कारिक उघाड शेतकऱ्यांना पाहायला मिळते. तीस तारखेच्या अकरा वाजल्यापासून वातावरणामध्ये सगळ्यात मोठी उघाड आणि कुठल्याही प्रकारचा थेंबही विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रासह खानदेशामध्ये होणार नाहीये.
बरोबर.
आणि झाला तर तो कुठे होणार आहे याचं सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय की कोकण किनारपट्टी, मुंबई आणि कोल्हापूरच्या भागांमध्ये हे शितोळे वगैरे पडू शकतात. थोडंफार झाकाळ्यासारखं वातावरण सांगलीच्या दहा टक्के ते वीस टक्के भागांमध्ये, सोलापूरच्या अक्कलकोट भागापर्यंत आणि लातूरच्या निलंग्यापर्यंत पाहायला मिळू शकते, कारण की कर्नाटकमध्ये वातावरण खराब हे दोन दिवस अजूनही राहणार आहे. तर हे उद्याच्या वातावरणाचा आणि खंडाच्या सुरुवातीचा सगळा शेड्यूल तुम्हाला समजलाय. बाकीच्या जिल्ह्यांना पाऊस नाहीये. फक्त पूर्व विदर्भामध्ये जे पश्चिमेकडनं वारे येत आहेत त्या भागांमध्ये थोडं स्थानिक वातावरणाची भीती तीस तारखेला, तीस मेला गोंदियामधल्या भागांमध्ये, गडचिरोलीच्या तेलंगणा बाउंड्री, छत्तीसगड बाउंड्री लगतच्या भागांमध्ये थोडा पाऊस पाहायला मिळेल. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र तीस मे पासून कोरडा आहे. हे सातत्यानं मागील आठ दिवसापासून मी फेसबुकवरती तुम्हाला सांगतो आहे, युट्यूबवरती देखील सांगतो आहे.
सर, तीस मे पासून साधारण किती दिवसापर्यंत?
तेच सांगायला लागलोय की जवळपास तीस तारखेपासून तर चौदा मे पर्यंत पावसाचा खंड आहे. खंड या शब्दाचा अर्थ देखील तुम्हाला मी समजून सांगतो. अखंडपणे जो पाऊस चालत होता याला चांगला खंड आणि चांगलीच विश्रांती मिळते. आता या तीस तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत म्हणजे जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी कसा राहील हे बघून घ्या. आणि सात तारखेपासून पुन्हा पाऊस सुरू होणार आहे या बातमीबद्दल देखील सत्य तुम्हाला मी सांगतोय.
आता ह्या दिवसापासून कालच्या आजच्या चोवीस तासा पाठीमागे जर विचार केला आपण तर पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारा वाहत आहे, कारण की अरबी समुद्रात सध्या आता हाय प्रेशर बनलेला आहे आणि बंगालच्या उपसागरात लो प्रेशर बनलेला आहे. महाराष्ट्राचं सगळं बाष्प, सगळं ढगांची जे काही प्रकार निर्मिती होत होती त्यासाठी अनुकूल वातावरण जवळपास पुढचे पंधरा दिवस टिकणार नाहीये, त्यामुळे पंधरा दिवस पाऊस नाहीये. तर हे जे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा चक्रीय स्थिती निर्माण होते ते म्यानमार ते उत्तरील चायना भागाकडे ते जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की या कालखंडाला जवळपास आठ दिवस लागतील हा पाऊस पुन्हा तयार होण्यासाठी. मग बरोबर सात तारीख येते, तर सात तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत कसा पाऊस आहे हे देखील लक्षात घ्या.
बरोबर.
सात तारखेला जेव्हा जे काही बाष्प, जी काही लो प्रेशरची ताकद कमी होईल किंवा हाय प्रेशरची ताकद कमी होईल, या टायमिंगला फक्त पाच टक्के किंवा दहा टक्के भाग घेण्याची कॅपॅसिटी राहणार आहे. म्हणजे तालुक्यागणित दोन तीन गावं फटकारे फटकारे पडण्याची क्षमता आहे आणि पाण्याच्या थेंबाची जाडी सुद्धा केसावानी, तर एखाद्या ठिकाणी पेंडवलता पाऊस पडेल. मग मला सांगा सात तारखेपर्यंत वापसा झालेल्या रानाला पेंडवलत्या पावसाने काय नुकसान होणार आहे आणि तोही शंभर पैकी पाचच गावाला पडणार आहे, अशी कंडिशन निर्माण होणार आहे. मग ह्या सात तारखेला कोणता एवढा डोंगर कोसळेल असा पाऊस कोणत्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जातोय, त्यांना ठाम विचारा परत एकदा हा सात तारखेपासून वळण भरतील असा पाऊस आहे का म्हणून. ही कुठलीही मोठी गोष्ट नाहीये. आणि तुम्ही जवळपास दहा वर्षाचा अनुभव घ्या, मान्सून आल्यापासून जून ते जुलैमध्ये तुम्हाला कधी वळण भरासारखा पाऊस पडलाय, मान्सूनचा पाऊस विचारतोय तुम्हाला मी, कारण की आजच्या डेटला ढवळे सर मान्सून मराठवाड्यातही दाखल झालाय, विदर्भातही दाखल झालाय, पश्चिम महाराष्ट्रातही मागच्या दोन दिवसापूर्वीच दाखल झालाय.
बरोबर.
पण मान्सून दाखल झाल्याबरोबरच पावसाचा जोर कमी झालाय कालपासून, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. मग मान्सून हा कमजोर आहे. मान्सून गेले पाच वर्ष ते दहा वर्षाचा रेकॉर्ड करा, कधीच जुलै आणि जून मध्ये त्याने धुमाकूळ घातला नाही. आणि मागील आठवड्यापासून जो पाऊस बरसतोय ना तो पाऊस अवकाळीचा होता, मान्सून पूर्व पावसाचा होता आणि पूर्वेकडनं ढग येत होते त्याच पावसाचा होता. आता पश्चिमेकडे ढग येतील आणि पूर्वेकडे दुसऱ्या राज्यात जाऊन पडतील, पण महाराष्ट्राला पुढचे पंधरा दिवस धोका नाहीये हे विश्वासाने सांगतोय आणि त्याचा अनुभवही सुद्धा तुम्हाला आहे. जून महिन्याची कंडिशन तुम्हाला चांगली माहिती आहे. अजूनही काही प्रश्न असतील तर रवी सर तुम्हाला विनंती आहे विचारा, कारण की शेतकऱ्यांच्या मनातला भ्रम आपल्याला दूर करायचा आहे आणि हा मेसेज तुम्हाला लाखो लोकांपर्यंत आवर्जून यांच्या मार्फत पाठवायचा आहे. ढवळे सर
बोला म्हणलं सर, बोला.
नक्कीच. तर अशा पद्धतीचं हे जे विश्लेषण आहे हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं काम करा आणि फेस टू फेस शेतकऱ्यांना काही प्रश्न असतील तर माझ्या फेसबुकच्या तोडकर हवामान अंदाज या प्रोफाईलवरती जा, तिथे फॉलो करा आणि रात्री आठ वाजता तुमच्या मनातले प्रश्न, तुमच्या भागातले, जिल्ह्यातले, तालुक्याचे प्रश्न डायरेक्टली कमेंटच्या माध्यमातून मला विचारा, मी लाईव्हच्या माध्यमातून त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि सात पासून पुढे जो पाऊस सांगितलेला त्याला अजिबात घाबरू नका, तुमच्या शेतामध्ये पाणी साचेल एवढी कंडिशन नाही. चौदा तारखेपर्यंत तुम्हाला वेळ मिळतोय, ओल्यामध्ये वरबडू नका. पाऊस सात तारखेला येतोय म्हणून शेतकरी उद्याच नांगरटीमध्ये भिडतील, पाळत रानामध्ये ओल्या पाया घालतील. पाऊस लांबला तर त्या रानामध्ये तुमच्या विरखंड तयार होतील, परत रान भेगळेल, सगळ्या गोष्टीला तुम्ही सामना करावा लागेल. त्यामुळे ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. तुम्ही जवळपास अजून उद्यापासून जो चमत्कार पाहणार आहे त्यावरती आपण ह्या याच व्हिडिओला येऊन कमेंट करा. नक्की सर.